नमस्कार दोस्तांनो, सोबत्यांनो, मी आता आधी बसेल आहे. माझं असं म्हणणं आहे तुम्हाला, मी एकच सांगतो, जे जीवन आपण जगतोय ते खुशी आनंदाने जगा. आणि जर झगडे झाले असतील आणि कोणाशी जर तुम्ही बोलत नसाल तर त्याला आताच फोन करा, त्याच्यासोबत बोलणं चालू करून टाका. कारण की पुन्हा आपण या धर्तीवर भेटणार नाही. सगळ्याशी प्रेमाने बोला, कोणाला दुखू नका, नाराज करू नका. आणि माझ्या असं म्हणणं आहे की जे रिश्तेदार जे काही तुमचे नातेवाईक असतील, जे बहीण भाऊ असतील, काही बोलत नसतील वर्षापूर्वी का आता कोणाशी झगडे केले असतील तर त्याच्यासोबत बोलणं चालू करून टाका. काही नाही, बेकार काम आहे हे. जीवन आहे ना हे अलग आहे. आता हा आपला आयुष्याचा चित्रपट चालू आहे आणि सगळे जण आपण काम करतोय या ऍक्टर सारखे. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणारा क्षणाला डाउनलोड सुद्धा करता येत नाही आणि नको नको त्या क्षणाला डिलीट सुद्धा करता येत नाही. आपण डिलीट नाही करू शकत जे घडता येते, कारण हा तोच तोच असणारा टीव्हीवरचा रियालिटी शो नाही. कपिल शर्मा शो मध्ये आपण डिलीट बी करू शकतो, पण हा आयुष्याचा जो चित्रपट आहे हिच्यामध्ये डिलीट बी करता येत नाही. म्हणून मी म्हणतो भरभरून जीवन जगा, कारण हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. सर्वेशी प्रेमाने बोला, जे होईन ते पाहून घेऊ. आता आनंदाने तर जगा. आता आपण जगू राहिलो, आताच आनंदाने जगा. पुढे मग काय होतन काय नाही. आता तसं आपण आता ह्या क्षणी आहोत, टेन्शन घेऊ नका, टेन्शन फ्री जीवन जगा, मस्त आनंद जीवन जगा. मग असं म्हणणं आहे सोबत्यांनो, नाही तर मग ते कसं होतं, मग होतं ते छगन सारखं भाषाला म्हटलं आणि बनव मग दहा भाकरी आणि शिरा गपगप. आणि भाषाला म्हटलं सोबत्यांनो, पहिल्यासारखे पित्राले लोक आता जेवण करायला सांगता नाही. आता पुढे पित्र बी राहिले पित्र, नाही तर पहिले काय लोक जेवण करायला सांगत, एकदम जेवण व्हायचं झालं बम. पाटोळीची भाजी, पोया, वरण भात, वांगीची भाजी, डांगराची भाजी, पापड, वडे बम खात लोक. पण आता कोणी कोणाला सांगत नाही, काहून काय म्हणून. नाही तर पहिले एकदम सांगत लोक जेवण करायला, बम खात लोक एकमेकाच्या घरी जाऊन सगळ्या पाट्या उलट्या होत. हा.